स्थानिक सिर्सी येथे तान्हा पोळ्याच्या शुभमुहूर्तावर नागपूर येथील नवरंग आर्केस्ट्राचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे उद्घाटक महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समितीचे सचिव संजयजी मेश्राम हे होते, तर अध्यक्षस्थानी जिल्हा परिषद नागपूरचे समाज कल्याण सभापती मिलिंद सुटे होते. उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. नवरंग आर्केस्ट्रा ग्रुपचे कलावंतांनी सुंदर गीते सादर करून उपस्थित रसिक श्रोत्यांना सांस्कृतिक मेजवानी दिली. कार्यक्रमाचे आयोजन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सचिव संजयजी मेश्राम व अनिल पराते यांनी केले होते.
जो मेरे यार ने हंस के सुन फरियाद सबकी, तुझे है याद सबकी, बड़ा या कोई छोटा नहीं मायूस लौटा, अमीरों का सहारा. हो, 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 बोल साईनाथ महाराज की. मीठी मीठी तालियां बजती रहेगी आप सबकी.
शुभेच्छा देतो. येणारा वर्ष तुम्हा सगळ्यांकरता सुख समृद्धीचा जावो आणि आज हा जो कार्यक्रम केलेला आहे याचा आस्वाद तुम्ही सगळ्यांनी घ्यावा. खऱ्या अर्थाने शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे आणि त्याचा हा कार्यक्रम असतो. म्हणून आज या बैलपोळ्याच्या निमित्ताने आणि तान्हा पोळ्याच्या निमित्ताने तुम्हाला परत एकदा खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.